डॉ. अनिलराव कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचे आयोजन. 25हून अधिक नामवंत कंपन्यांचा सहभाग, विविध शाखातील विद्यार्थ्यांना संधी. सहभागी विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू आणि थेट नेमणूक पत्र.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉ. अनिलराव कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त 4 मे रोजी सकाळी 9 वाजता भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या रोजगार मेळाव्यात 25हून अधिक नामवंत कंपन्या सहभागी होणार आहेत. या कंपन्यांमध्ये वॉलस्टार टेक्नॉलॉजी, मॅनकाइंड फार्मा, मायक्रोलॅब, एडिको इंडिया, संपूर्णम इन्फोटेक, STM Shilpa biologicals यासारख्या उद्योग समूहांचा समावेश आहे. मेळाव्यात रसायनशास्त्र, फार्मसी, कम्प्युटर सायन्स, इंजिनिअरिंग, सूक्ष्मजीवशास्त्र, IT, BBA, BCA यांसह विविध पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांचे मोफत रजिस्ट्रेशन केलं जाणार असून निवड झालेल्या उमेदवारांना कार्यस्थळी थेट नेमणूक पत्र देण्यात येणार आहे. या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी केलंय. अधिक माहितीसाठी समन्वयक प्राध्यापक विश्वजित कुराडे, सहसमन्वयक प्राध्यापक विक्रम शिंदे आणि प्लेसमेंट विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन चव्हाण यांच्याशी संपर्क साधावा असंही त्यांनी सांगितलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.